त्याचा शीर्षक आहे बदली. झालो क्षणात पाहुणा का रे मुक्ती देता हाती, झालो क्षणात पाहुणा का रे मुक्ती देता हाती, जातो सोडून मी आज माझ्या ओळखीची माती. आज माझी कर्मभूमी जणू माझी आई झाली, आज माझी कर्मभूमी जणू माझी आई झाली, लेक सासरला जाते अशी माझी गत झाली. गेलो जाताना भेटण्या चिमुकल्या पाखरांना, गेलो जाताना भेटण्या चिमुकल्या पाखरांना, नाही आवरता आले डोळ्यातील आसवांना. ओल्या चिंब नयनांनी जेव्हा पाहिले फळ्यास, ओल्या चिंब नयनांनी जेव्हा पाहिले फळ्यास, दररोज हसणारा फळा दिसला उदास. मागे वळून बघतो निघताना कैक वेळा, मागे वळून बघतो निघताना कैक वेळा, डोळे भरून पाहते पाटमोरा मज शाळा, डोळे भरून पाहते पाटमोरा मज शाळा. धन्यवाद.